नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे. ई के वाय सी करताना काही लाभार्थ्याकडून चुकीचा पर्याय निवडला गेल्यामुळे अनेक बहिणींना योजनेचा लाभ मिळालेला नाही. ही समस्या लक्षात घेऊन महिला व बालविकास विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. आता सर्व पात्र लाभार्थ्यांना एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ई के वाय सी दुरुस्ती करण्याची संधी देण्यात आली आहे. जर तुम्ही ई के वाय सी केले असेल पण अजून पैसे मिळाले नसतील तर त्वरित ऑनलाईन पोर्टलवर जाऊन तुमची माहिती दुरुस्त करा. मुदतीपूर्वी दुरुस्ती केल्यास तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकतो. ही माहिती इतर बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र आणि बहिणींना नक्की शेअर करा आणि अशाच नवीन सरकारी योजना आणि अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.